मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आजच्या भटकंतीमध्ये आपण जाणार आहोत, कारण आता सर्वत्र चालू आहे गणेश उत्सव आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला हे जे प्रवेशद्वार दिसतंय तर ह्या प्रवेशद्वारातून गेल्याच्यानंतर आपण एका सुंदर अशा गणेश मंदिरामध्ये जाऊन पोहोचतो, ते म्हणजे बोरगाव गणपती या ठिकाणचा. आणि त्या ठिकाणी तुम्ही कसे जाऊ शकता तर हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला इथून, हा जळगाव ते छत्रपती संभाजीनगर हा महामार्ग आहे आणि आळंद गावापासून जवळच आपण या ठिकाणापर्यंत जाऊ शकतो. तर चला बघूया आपण आता ह्या गणपतीच्या मंदिराला की नक्की त्या ठिकाणी आपल्याला, आणि त्या ठिकाणी अजून एक प्राचीन उमा महेश्वर महादेवाचं मंदिर आहे कदाचित, कारण या प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे. तर आपण आता जाऊया, हा जो प्रवेशद्वार दिसतो या प्रवेशद्वारातून सरळ.
छत्रपती संभाजीनगर ते सिल्लोड महामार्गावरील आळंद ह्या गावापासून पूर्वेस 7 किलोमीटर अंतरावर Borgaon arj येथे गिरिजा नदीच्या तीरावर स्वयंभू पावन गणपतीचे मंदिर आहे.
मित्रांनो मी सध्या आहे आता ह्या गिरिजा नदीच्या एक पूल बनवलेला आहे, त्या पुलावरती ही गिरिजा नदी आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे गणपतीचं मंदिर आहे. तर अतिशय सुंदर या पुलावरून जाण्याचा जो अनुभव आहे ना, छोटाच रस्ता आहे मात्र खूप भारी वाटलं याच्यावरून जाताना. तर आपण आता जाऊया या गणपतीच्या दर्शनासाठी. खूप सुंदर असं हे मंदिर आहे, तर चला.
गिरिजा तीरावरील हे मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मंदिराच्या समोर आवारात एक मोठी घंटा आपल्याला पाहायला मिळते. सभामंडपात प्रवेश केल्यावर प्रशस्त असा सभामंडप व नितांत शांतता या ठिकाणी जाणवते. गर्भगृहात श्री गणेशाची सुंदर मूर्ती आहे.
मित्रांनो, आत्ताच आपण हे पावन गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. खूपच असं सुंदर हे मंदिर आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की एक वेळेस या ठिकाणी भेट द्या, कारण खूप सुंदर ठिकाणी हे मंदिर आहे. मंदिराच्याच बाजूला आपल्याला गिरिजा नदीच्या तीरावर हे मंदिर बघायला भेटतं आणि मंदिराचा परिसर सुद्धा खूप सुंदर असा आहे. तर नक्की जर तुम्ही ह्या छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्गावरून जाणार असाल तर ह्या मंदिराला एक वेळ नक्की भेट देऊ शकता. हे पावन गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या बाजूलाच उमा महेश्वर महादेव मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. तर आपण आता ते बघूया. ह्या मंदिराला लागूनच आहे. बघू शकता तुम्ही की हे आहे हे पावन ganpati mandir आणि त्याच्या बाजूलाच ह्या ठिकाणी लगेच. तर तुम्ही आले तर या दोन्ही मंदिराला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आपलं दोन्ही ठिकाणी जे उमा महेश्वर मंदिर होतं ते सुद्धा आणि हे जे आहे पावन ganpati mandir हे याचं सुद्धा आपलं अतिशय सुंदर असं दर्शन झालेलं आहे. कारण आज कत्ताईच या ठिकाणी थोडीशी गर्दी नव्हती, तर खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक भारी अनुभव या ठिकाणी येतो, कारण नदीच्या तीरावर हे मंदिर आहे. सध्या गिरिजा नदी पूर्णपणे फुल भरून वाहती आहे. दुधडी तिचं पात्र बघू शकता तुम्ही की हे गिरिजा नदीचं पात्र पूर्णपणे भरलेलं आहे आणि खूप सुंदर ठिकाणी हे मंदिर आहे. तर नक्की भेट देत चला अशा ह्या अतिशय सुंदर ठिकाणी. मी सुद्धा या ठिकाणी आज पहिल्या वेळेस आलो होतो.
खूप आतमध्ये मंदिर आहे, साधारण 7 ते 8 किलोमीटर असेल जळगाव ते छत्रपती संभाजीनगर ह्या महामार्गापासून जे आळंद गाव आहे त्या ठिकाणावरून. तर थांबूया मित्रांनो आता याच ठिकाणी. नक्की भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि अशा सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप सुंदर व्हिडिओ मी आपल्या इंस्टावर सुद्धा टाकत असतो, त्याचा ID हा तुम्हाला वरती दिसतोय, तर नक्की जाऊन फॉलो करा, कारण खूप सुंदर व्हिडिओ तिथे सुद्धा येत आहे. तर थांबूया आता याच ठिकाणी. याच ठिकाणाहून आता तुमचा निरोप घेतो. गिरिजाचं हे जे पात्र आहे खूप सुंदर आहे पाहण्यासाठी. तर धन्यवाद.